बातमी सविस्तर पाहूया. बातमी आहे आगी संदर्भातील पालघरमधून. बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये भीषण आग लागलेली आहे. केमिकल कारखान्यालाही भीषण आग लागली आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील ही घटना घडली आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालेलं असून आजूबाजूच्या परिसरात देखील आग पसरलेली आहे आणि मोठं नुकसान झालेलं आहे. पालघरच्या बोईसर तारापूर केमिकल कारखान्याला आग लागलेली आहे. भीषण आगीमध्ये कंपनीचं नुकसान झालेलं आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील ही घटना आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. युद्धपातळीवरती काम सुरू आहे.
ये कौन सी कंपनी में आग लगी है?
यूके में
आप वहाँ क्या करते हैं?
काम करता हूँ सर.
आ, कंपनी बंद थी, कैसे कैसे आग लगी?
बंद थी कंपनी.
तो वहाँ कितने काम कामगार काम करते थे आज?
आज कोई नहीं था सर, आज छुट्टी था.
अच्छा, आग कैसे पकड़ा, क्या प्रोटेक्शन क्या करती थी कंपनी?
सर, ऐसा जानकारी नहीं आज कैसे आग पकड़ा.
परिसरातील या घटनेमध्ये आजूबाजूचं नुकसान झालेलं आहे. विनायक पवार आपले प्रतिनिधी पालघरमधून जोडले गेलेले आहेत. विनायक, आगी संदर्भातील अपडेट, अग्निशमक दल पोहोचलेलं आहे, मात्र आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या कसं सुरू आहे?
हो, नक्कीच. साधारण सहा वाजल्याच्या सुमारास बोईसर तारापूर एमआयडीसी मधील युके अरोमॅटिक अँड केमिकल कंपनीमध्ये आग लागली. त्यानंतर त्याच्या शेजारी जे असलेल्या श्री केमिकल कंपनी व आदर्श टेक्सटाईल सह शेजारी अजून एक कंपनी होती, ही या आगीमध्ये भक्ष्यस्थानी आल्यामुळे ही आग प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरली. आगीच्या चार गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी आहेत. तसेच डहाणूवरून अदानी थर्मल पॉवर यांच्याही दोन गाड्या मागवण्यात आल्या आहेत. त्याही असून एकूण ह्या ठिकाणी सहा अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या आग विझवण्यासाठी आग विझवत आहेत. तसेच पोलीस प्रशासन आहे, तसेच पालघर चे पोलीस अधीक्षक बाळा बाळासाहेब पाटील तसेच तहसीलदार रमेश शेंडगे हे घटनास्थळी सध्या घटनास्थळाचा आढावा घेत आहेत आणि ते स्वतः उपस्थित या ठिकाणी आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.